नमस्कार सर, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
अ, दिनकर सोपान जाधव, मुक्काम कांबरे, अ, पोस्ट देव, तालुका भोर, जिल्हा पुणे.
हा, तुमचं नाव सांगा मॅडम.
सुनीता दिनकर जाधव,
हा, कांबरे.
कांबरे. हो.
तुम्ही किती दिवसापासून मिल्क चार्जरचा वापर करताय?
हा,
मिल्क चार्जर कधीपासून वापरताय?
आता एक तीन महिने हो, तीन ते चार महिने.
तीन महिने झाले.
तीन
हो.
सुरुवातीला किती जनावरांना चालू केलं?
अ, सुरुवातीला एक तीन दोन तीन जनावरांचं, तीन गाय.
या तीन गायांना चालू केलं. चालू केल्यापासूनचा काय अनुभव आहे तुमचा?
अ, चालू केल्यापासून गोचीड गोचीड अजिबातच नष्ट झाली.
गोचिड. सम पहिले समस्या काय काय होत्या गोठ्यामध्ये?
हा,
काय काय समस्या होत्या आधी गोठ्यामध्ये?
हा, गोठ्यामध्ये आधी एक गोचीडचा समस्या होत्या, परत आजारी गाय पडायची, आजारी पडायची गाय.
हम्म. सारखे आजारी. हा हा हा
पण हे चालू केल्यापासून अ, अगदी नव्वद टक्के म्हणलं तर शंभर टक्के म्हणलं तर काय हरकतच नाही, पण नव्वद टक्के पकडूच आपण.
हा पूर्ण फरक पडलाय.
हो, पूर्ण.
बर, गोचिडची खूप समस्या होती, त्याला किती खर्च केला असेल तुम्ही गोचिडांसाठी?
अ, गो गोचीड लाव अगदी आठवड्याला आठवड्याला ते इंजेक्शन
फवारणी वगैरे
प्रत्येक आठवड्याला
प्रत्येक आठवड्याला फुल
फवारणी वगैरे करायची.
फवारणी करायची,
पंपानीच फवा फवारणी करायचो आम्ही. हो,
फुल गोचड अगदी
म्हणजे ते केमिकल तुम्ही जनावरांवर फवारायचे.
पंपानी. हो.
फवारायचं.
ह्याच्यापेक्षा भयानक वास्तव काहीच नाही ना.
काय काय नाही, काय नाही.
म्हणजे आपण ते केमिकल
अहो ते फवारलं एक चार आठ दिवस आपल्याला दिसणार नाही, परत चालू
हा परत चालू व्हायचे.
परत एक आठवड्यात परत चालू व्हायचं.
म्हणजे आपण एक तात्पुरता उपाय करायचे,
हो, तर
हो, तात्पुरतंच पाय. मग आम्हाला काय माहीत पण नव्हतं ना, माहिती नव्हतं, काय माहीत नव्हतं.
तात्पुरता उपाय माहित नव्हतं. आता मिल्क चार्जर चालू केल्यापासून पूर्ण गोचिड गेले
पूर्ण पूर्ण एकही गोचडी अशी नाहीच, अजिबात नाही.
नाही. आजारपणाच्या काय काय समस्या होत्या?
आजारपणाचा तिवा व्हायचा कुठं का, अनेक अनेक प्रकारचा
गोचडी तापमान व्हायचं.
गोचिड ताप पण व्हायचा.
मस्टर्ड व्हायचा. हो.
बरं बर.
हम्म, चिवा चिवा झालता, चिवा चिवा झालता की
हा, तिवा तिवा
चिवा काय प्रकार आहे हा?
चिवा चिवा
तिवा प्रकार म्हणजे तीन चार प्रकार आहेत त्यामध्ये तिव्याचे तीन चार.
हा हा
काफरा तिवा, परत ताप येणं,
लाळ गळणं, लाळ पण गळते.
ताप आहे ना.
ताप येणं, असं दोन तीन प्रकार आहेत तिव्याचं.
हा हा
त्या त्या ते प्रकार व्हायचे.
हम्म. ते प्रकार पूर्ण बंद झाले आता.
बंद, कम्प्लीट बंद. आता
पूर्वी काय काय खर्च यायचा आजारपणात? किती खर्च जायचा जनावरांना?
अहो लय खर्च, लय खर्च.
तरी साधारणतः किती खर्च जायचा
डॉक्टर डॉक्टर इथं आणला तेव्हा झाला डॉक्टर कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये एका जनावराला
साडेतीन चार हजार रुपये जायचे
एका गाईसाठी?
जाईल.
हो.
एका गायचं
हो.
एका गाई किती महिन्याला?
किमान किमान.
आम
नाही नाही, त्या पिरियड मध्ये ते चालू असायचं आणि तो मग
तेवढ्या पिरियड मध्ये?
बरं एका चित्र बंद झालं की दुसऱ्या
तो पाच हजारावर पण भागेला असं काहीच नव्हतं.
हा हा हा
पण ते सगळ्या समस्या आमच्या आता कम्प्लीट बंद झाल्या,
ते रिपीट पण डॉक्टर होणार ना.
पूर्ण बंद झाल्या.
बंद झाल्या.
आता गोठ्यात डॉक्टर किती दिवसापासून नाही?
आता अहो दोन दोन महिने झाले डॉक्टर नाही मोठ्या डॉक्टर.
डॉक्टरच नाही गोठ्यात.
हा, तुम्ही सांगत होते की लाळ खुरकूतची मोठी लाट आली होती, म्हणजे ते गायीनी गाईला दा इंजेक्शन दिलं, लस
तीन चार जनावर झालते.
इंजेक्शन दिल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी इंजेक्शन म्हणजे त्या लसी टोचल्या, लसी टोचल्या की दुसऱ्या दिवशी म्हणलं गाया अशा काय करायला लागल्या,
दिल्यावर झालं. हम्म.
लशी त्यांना मग लाळीच आल्या.
तर दोन दिवसात गाया कम्प्लीट जाम झाल्या. मग आपण
जाम झालं.
पण आपले पावडर चालू होती,
म्हणजे औषध होतं
हा
त्याची इम्युनिटी पॉवर चांगली होती, म्हणून त्या
हा हा.
म्हणून हा
कवर लवकर झाल्या आमच्या, नाहीतर अं, म्हणजे
कव्हर झाल्या.
सोडून द्यायला लागले असत्या, सोडून दिलेले
हयात गेली.
हा.
आहेत पूर्वी आम्ही सोडून दिल्यात पुढे
हा
सोडून दिल्या लाळ्या खुरकत झाल्यावर.
कम्प्लीट काय मेल्या सुद्धा
मेल्या.
मेल्या.
हा.
मेल्या.
पूर्वी किती गाया होत्या तुमच्याकडं?
आमच्याकडे थोडं एवढं ह्या गाया नव्हत्या, आपल्या गावरान गाया असायच्या,
म्हशी जास्त होत्या,
गावरान गाय होत्या आणि हे होते
गावरान गाया
हा,
अं, म्हैस वगैरे,
म्हशी होत्या जास्त.
म्हैस होत्या.
हा.
त्यावेळेस पण हा प्रॉब्लेम होता. त्यावेळेस जनावर दगावायची सगळी, राहतच नव्हती,
नाही काहीच नाही, काय नाही काय
दूध तर राहतच नव्हतं त्यांचं.
आणि दूध तर राहत नव्हतं.
काहीच दूध राहत नव्हतं.
पण चौथ्या दिवशी पण पाचव्या दिवशी आपलं दूध पूर्वरतालाच आली होती.
बर बर.
चौथ्या पाचव्या दिवशी क्लिअर झाल्या. म्हणजे थोडासा तो आजारच होता, म्हणजे थोडं थोडं
हा
पण तो एवढा भयानक आजार आलता ना,
हा.
लय भयानक आला, लय भयानक.
सगळी घाबरली होती.
म्हणजे जसं आपण म्हणतो माणसांमध्ये कॅन्सर होतो, तसं जनावरांमध्ये लाळ्या खुरकत आहे.
हो.
जो एकदा जनावरांना झाला की जनावर दगावल्याशिवाय राहत नाही.
हो राहत नाही. हा हो बरोबर,
बरोबर. आज आपण म्हणतो जना माणसांना जर कॅन्सर झाला तर तो कॅन्सर जर वाढत गेला तर त्याला काहीच करू शकत नाही, जोपर्यंत जगल तोपर्यंत जगल.
करू शकत नाही.
तसं लाळ्या खुरकतच आहे. सुरुवात झाली की जोपर्यंत जगल तोपर्यंत जगल, नाही तर जनावर दगावल्याशिवाय राहत नाही.
नाही
पण मिल्क चार्जरने फरक पडला.
फार.
आम्ही ते औषध चालू केल्या, काय केल्यानंतर काय म्हणजे अशी खराब झाली होती ती मामाने विकली गाय आमची.
हा हा.
तिसऱ्या दिवशी गाय माझावर आली, आलीच नसते माझावर गाय ती.
आली.
तिसऱ्या तिसऱ्या दिवशी माझावर गाय,
ह्याच्या आधी तिसऱ्या दिवशीच माझ्यावर आली.
अं, त्यांचा हेच येत नव्हता,
तिसऱ्या दिवशी माझावर गाय
हम्म हम्म.
अं, मार्च पिरियडच तिचा येत नव्हता,
माझी
येत माझ्यावरच येत नव्हती.
येत नव्हता.
किती दिवसापासून येत नव्हती?
आताही त्या एकदम ओके.
किती दिवसापासून?
ती की ती वर्षभर.
वर्षे वर्षे नाही माझं काही नाही.
आणि योगायोग असं झालं, आम्ही पहिली पाच किलोची पावडर आणली आणि ती पाच किलोची पावडरचा डोस कम्प्लीट एक चार पाच दिवस घेत दिला.
हम्म.
आ- आणि अं, ती मी म्हटलं तर गाय काढून टाकू, कशाला ठेवायची.
हा हा.
आणि आमचंही नशीब असं झालं, ती गाय दिली आणि त्यांच्या इथं लागवड झाली.
हम्म.
लगेच
लगेच
मग त्याच्यामुळे आम्हाला मिल्क चार्जरवर विश्वास जास्त पडला आणि मग तिथून आम्ही थांबवलंच नाही मग.
भरोसा बसला. हा हा. हा हा. हा हा हा.
आणि ही जी गाय आणली होती ना आम्ही, ही मिल्क चार्जरच्या भरवशावर आणली होती.
हा हा.
आजारी गाय, पूर्ण गोचीड गाय, आणि एवढ्या कॉन्फिडन्सली आणली होती आजारी गाय.
हा.
तर ती
किती दिवसापूर्वी आणली होती?
सांगून आणली होती.
आता एक तीन अडीच अडीच महिन्यापूर्वी.
म्हणजे जेव्हा मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेसच नवीन आणली.
हा, म्हणजे त्याचा पहिला आम्हाला त्या गायांचा मिल्क चार्जरचा आम्हाला अनुभव आलता ना, त्या भरवशावर ही गाय आणली.
हा हा. हा.
आणि ही गाय जेवढी आणली होती ती सांगून आम्हाला व्यापाऱ्यांनी दिली होती की आजारी आहे वगैरे वगैरे, पण तरी सुद्धा ही गाय मी गोठ्यावर आणली.
हा हा. आणि
आणि गोठ्यावर आणल्यानंतर चौथ्या पाचव्या म्हणजे लगेचच आल्यानंतर दोनशे ग्रॅमचे तीन चार दिवस आम्ही दोनशे दोनशे ग्रॅमचे डोस केले, संध्याकाळी दोनशे, आणि नंतर मग आपण शंभर शंभर ग्रॅम.
हम्म हम्म हम्म. सकाळी दोनशे, संध्याकाळी दोनशे.
गाय चौथ्या का पाचव्या दिवशी आपली येली आहे का नाही, चौथ्या चौथ्या का पाचव्या पाचव्या दिवशी वेली आणि ती कंटिन्यू आता सतरा अठरा सतरा अठरा लिटर दूध चालू
हो, चार पाच
दूध देते, कंटिन्यू चालू आहे.
आहे कंटिन्यू. आणि परत ती खुरकुदामध्ये पण अडकली होती, पण ती ओके झाली.
ओके झाली पूर्ण.
की अं, व्यापारी देत होता तुम्हाला सांगून आणि ज्यांची गाय होती त्या बा- बाजूच्या लोकांची किंवा त्यांचे पण तुम्हाला मेसेज आले
हा, आमच्या आमच्या आमच्याच आमच्या म्हणजे जी गाय होती व्यापाऱ्याकडे ती आमच्या नातेवाईकापैकीच होती.
हम्म हम्म. हा.
तर ती आमचे नातेवाईक म्हटले होते की त्याला वाटलं की आपण ती गाय घेतोय,
आपल्या माणसाला
हा हा
त्यामुळे तो म्हणला होता आपला माणूस आहे, तू गाय घेऊ नको.
घेऊन
हा.
तरी आम्ही गोठ्यावर गाय आणली.
आणली.
हा, मिल्क चार्जरच्या भरोशावर
मिल्क चार्जरच्या बरोबर.
मिल्क चार्जरच्या भरोशावर, म्हणजे आजारी गाय आणली, नीट झाली आणि आता सतरा अठरा लिटर दूध देते.
शंभर शंभर टक्के. हा, मग गॅरंटी आहे तुम्हाला, आता समोर आहे. असं काय तुम्हाला आता काय पैसे देऊन थोडी आम्ही उभे येतात कोणी काय तेव्हा.
हा हा हा.
दुसरा एक प्रश्न असा आहे, ज्यावेळेस अं, लाल तुमच्या ह्याच्यात आला तो कव्हर पण झाला, तर तुम्ही काय प्रमाण ठेवलं मिल्क चार्जरचं?
हो,
बाबा अं, बऱ्याच अं, शेतकरी आता हे व्हिडिओ पाहतात, त्यांच्या बऱ्याच लोकांना स- शेतकऱ्यांना समस्या असतात, तर बाबा तुम्ही ते आल्यानंतर मिल्क चार्जरच्या डोसमध्ये कशा प्रकारे बदल केला?
हा, नाही मग त्याच्यामध्ये ना वन टाइम दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे ग्रॅम वन टाइम, म्हणजे दोन दिव दिवसातून दोनदा
वन टाइम
दोनदा म्हणजे अर्धा अर्धा किलो तुम्ही दिलं.
ते केलं. हा हा, मिल्क चार्जेसच आम्हाला डॉक्टर झाला मेन म्हणजे.
डायरेक्ट dose. Milk charger doctor झाला.
doctor आमच्या घरचेच आहेत, डॉक्टर आमच्या घरचे आहेत.
हा हा
डॉक्टरने पहिले सांगितलं होतं आपल्या गाया दुधावरून जाणार आहेत, शंभर टक्के सांगितलं होतं.
हा हा.
हा.
पण तरी पण आपली गाया आल्या की सगळ्या दुधावर
आले आले आले.
परत दुधावर आल्या.
लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी ओके.
डॉक्टरलाच भरोसा नव्हता.
हा, डॉक्टर आम्हाला स्पष्ट म्हटलं होतं, डॉक्टर घरचे आहेत आमचे.
हा हा हा.
आम्ही डॉक्टर केलेले, सगळं केलेलं आहे, तरी आमची गुरं फसलेली आहेत.
हा.
जुनी पूर्वी अगोदरच्या गोठ्याचे, हा
फसली. पूर्वीच्या काळी.
हो, पूर्वी म्हणजे
म्हणजे ह्या गोठ्याच्या अगोदरची, ह्या गोठ्याच्या अगोदरची.
हा हा.
म्हणजे कम्प्लीट आम्हाला या औषधाचा कम्प्लीट फायदाच झालेला आहे.
मग त्या गाईचं तीन लिटरवर दूध आलं होतं, तिथून पुढं काय फरक पडला दुधाला?
त्या तीन लिटर मग ती काय मग ते आ, थोडी कमी म्हणजे एवढ्या प्रमाणात नाही चालली, पण
हा.
पण पुढं पुढं चालत लगेच आली मग पुढं.
दहा बारा लिटर मग गेले गाय.
दहा बारा लिटरवर गेली परत.
हा आली की आली.
अगदी सा हो,
आणि जनरली असं जात नाही, जनावर जात नाही खुरकत झाल्यावर.
हा, मग दहा बारा दहा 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 लिटर बारा लिटर परत ती बावीस.
आवाज जात नाही, ते सोडूनच द्यावं लागतं. जायचा सवाल सोडूनच द्या.
सोडून द्यावं लागतं.
मी सोडून दिलेले इथे. आता एवढ्या दुधाच्या नव्हत्या तर छो- छोट्या दुधाच्या होत्या, सोडून दिल्या, काय मिळेल त्या आजारात, कारण ते तोंडातून बरंच होत नाही ना, ते बरंच होत नाही.
सोडून दिलं होतं. हा हा हा. बर बर. हा हा हा. हो हो हो. पण आपल्याला किती दिवसात फरक पडला खुरकतचा?
अगदी तीन चार दिवसामध्ये, त्या
तीन चार दिवसामध्ये.
अच्छा, हो हो खरंच आहे, म्हणजे काय ते काय विषय नाही.
तीन चार दिवसामध्ये क्लिअर गाय.
आठ दिवसात आम्ही एकदम ओके केला, म्हणजे टेन्शन
हा हा.
आणि थोडं थोडं म्हणजे ते पायात
फ्री चौथ्या दिवशीच व्हायला सुरुवात झालो आम्ही.
बर बर.
पायाला चालतं, म्हणजे लगेच बर जखम बरं होऊ शकत
पायाला झालतं
हो.
नाही. आठ पंधरा दिवस गेलं आमचं त्यामध्ये, पण
बर.
पण ते.
दूध हवे ना तीन चार दिवसात चार पाच दिवसामध्ये गाया चढा चढायला लागल्या गाया परत.
हा. कंप्लीट ओके झाल्या सगळ्या. बर बर.
असं की आता आपण म्हणतो मिल्क चार्जरनी सगळ्यात मोठं काम होतं पचन होतं व्यवस्थित. तर अ, पचनचा काय अनुभव आहे तुमचा? शेण आधी पातळ होतं, आता पचन शक्तीमध्ये काही फरक पडलाय का?
हा त्या त्या काळामध्ये थोडा अ, जुलाब करायच्या गाया.
सुरुवातीला
जुलाब करायच्या
जुलाब जुलाब
नवीन चालू केलं होतं त्यावेळेस.
नवीन
हा.
जुलाब हा जुलाब त्यांना, कारण अ, लाळ कंप्लीट त्यांची बाहेर पडत होती.
चालू केल्यावर. हा हा हा.
खायच्या त्या औषधामुळं खायच्या, तशा त्या औषधामुळं त्या खायच्या, नाही तर तशा खात सुद्धा नाही ते.
हा हा हा.
पण त्या खाऊन लाळ बाहेर पडायची, मग त्यांना थोडं जुलाब झालं. मग तीन चार दिवसांनी ते अ, चार पाच दिवसामध्ये ते मग जुलाब मग थांबलं त्यांचं,
कवर आलं.
हा हा हा.
घट्टपणा शेणाला आला.
बर बर बर, ठीक आहे. म्हटलं की मिल्क चार्जर चालू केलं सुरुवातीच्या काही दिवस अ, पातळ शेण येत होतं.
हा, सुरुवातीला लाईट
असा अनुभव बरेचशा शेतकऱ्यांना येतो अशा गोठ्यामध्ये.
थोडा दिवस आला आणि नंतर मग परत मग रेग्युलर मध्ये मग शेण जे काय पातळ यायचं काय ताई
हम्म.
हं.
आका, मग
हा.
पातळ
त्या पातळ जेवढं यायचं ना त्याच्यामध्ये मग आता हे काय तुमच्या समोर आहेत पाऊ, आता कम्प्लीट पाऊस दिसतात ना जरी
हं. हो.
हम्म हम्म हम्म.
हा, इथं आहे.
मुक्तामध्ये आहेत तर.
इथं जरी आपण पाहिलं
हा, आता ह्यात समजा एखादा
गटच आहेत ते सगळे.
पूर्ण घट्ट शेण दिसतंय आपल्याला,
म्हैशीचा असेल, हम्म
गटच.
इथं पाहू शकता.
नाही ते समजा याचा असेल दुसऱ्याचं रेडीचं वगैरे
हा
हम्म.
ते नाही, पण हा
हे गायांचंच आहे.
हे काय यांचंच आहे.
हा हे गायांचंच आहे. म्हणजे गायचं शेण सरासरी कधी पण पातळच असतं, तर ते घट्टपणा चालू झाला म्हणजे पचन आणि एका जागेवर.
हा हा हा. पूर्ण घट्टपणा, पचन सुधारलं.
आता म्हणजे सांगायचं म्हणजे आमची ती कडची म्हैस आहे ना, कडची म्हैस, ती कडची म्हैस तर एवढी रवंत मध्ये असती ही कडची म्हैस, म्हणजे तिला इंजेक्शन शिवाय कधी
हा हा हा.
इंजेक्शन मारल्याशिवाय दूध नव्हतं.
ना
दूध नव्हतं.
इंजेक्शन, हो इंजेक्शन मारले, हो इंजेक्शन.
हा, तुम्ही तो अनुभव सांगत होते की म्हणजे पाणवण्यासाठी तिला रोज एक इंजेक्शन द्यावं लागायचं.
आता तिला मी धार काढतो
दोन टाइम, दोन्ही
दोन
तिला आता मी
टाइम.
टाइम,
हा
हो, दोन्ही टाइम.
म्हणजे सकाळी एक इंजेक्शन, संध्याकाळी एक
दोन टाइम इंजेक्शन. आणि त्या
सकाळी पण.
इंजेक्शन.
खाल्ल्या गोठ्यामध्ये होते ना, आणि मग आम्ही तर वर आणल्यावर तुमचं औषध चालू केलं, दोनशे शंभर दोनशे ग्रॅम ते औषध चालू केलं.
हा हा.
आज ते दूध त- कमी देऊ द्या, पण न बांधता न बांधता मी ती जार काढतो, तिला बांधे सोन आहे.
धार काढतो. व्हायचा. आता बरेचसे शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर महाग आहे, तर तुम्हाला काय वाटतं, मिल्क चार्जर महाग आहे का?
हा, महाग असं नका, फायदेशीर फायदे हो खर्च आता
फायदेशीर आहे. तुमचा तेवढा खर्च वसूल होतो का?
बाकीचा खर्च वाचतो ना,
डॉक्टर गोठ्यात
बाकीचा खर्च वाचतो.
बाकीचा खर्च वाचतो ना.
गोठ्यात डॉक्टर आणायचं म्हणजे दोन हजार रुपये लागतात
आणि तुम्हाला सम
दोन हजार रुपये एका वेळेस.
एका वेळेस डॉक्टर आणायचं म्हणजे की दोन हजार.
आणि असं किती म- महिन्यातून आधी किती वेळा डॉक्टर यायचं?
पंधराशे ते दोन हजार रुपये लागतात.
हा,
महिन्यातून किती वेळा डॉक्टर यायचं?
अहो, महिन्यातून आम्हाला सारखं डॉक्टर आणावं लागायचं.
सारखा. म्हणजे महिन्याला समजा दहा हजार रुपये पकडून चाला तुमचं डॉक्टरला जायचे, असे वर्षभराचे किती झाले?
हो, अहो किती पैसे होते
आता पैसे <laughs>
भरपूर.
<laughs> कशाला?
पण भरपूर होतात, पण
बरोबर.
म्हणजे
आता मनाला समाधान आम्हाला हे लागतंय की आपल्याकडे असणार जनावर ते बघायला चांगलं वाटायला लागलं ना.
बरं, आमच्याकडे ना जे आता पावडर नव्हतं चारत, तर त्या आमच्या त्या गोठ्यावरती आमच्या चार गाया अं, किती पण आपण खाद्य दिलं तरी पण त्या अशा सगळ्या ही होऊन म्हणजे हा
हो हो हो. हम्म हम्म. हा हा. पूर्ण अ, अंगकाठी बारीक झाल्या होत्या
हा,
बारीक झाल्यामुळं त्या बसल्या आणि त्या म्हणजे गेल्याच
अशा. बसल्या खाली.
कधी उठल्याच नाही
गेल्याच त्या.
हो,
मेल्या मेल्या
जागेवर गेल्या.
जागेवर गेल्या आणि ते पण
म्हणजे हा पूर्वीचा अनुभव आहे तुमचा.
पूर्वी तर नाही, एक
एका महिन्यात गेल्यात. आता गेल्या वर्षी.
आता एक आठ गेल्या वर्षी.
गेल्या वर्षीचा.
नाही
हो, गेल्या वर्षीचा.
हा हा हा.
गेल्या वर्षी आधी हे गोठा व्हायच्या आधी.
बर बर.
हा.
बर बर. म्हणजे त्यांच्या अंगीच लागत नव्हतं काही किती.
हो, नव्हतं नव्हतं रगड चारा खायच्या भरपूर. आता इकडं सगळ्या डोंगराला पण न्यायचं ते, किंवा घास आहेत, सगळे आहेत, कडबा आहे, आंबवणं दिली तरी पण असं नव्हतं.
हा हा. हम्म
म्हणजे ह्या
हम्म हम्म.
आम्हाला
पावडरमुळे हे तेजी राहते या गुराला.
तेज राहते.
हो.
पाहिलं तर गाया एकदम चमकू राहिल्या सगळ्या.
चमका जरा.
हो, नव्हत्या ना.
आधी अशा चमकत होत्या का?
आमच्याकडे जर हो गोठा आणि ते औषध नसतं तर आमच्याकडे गुरं ह्या दिवसात एवढी तयार दिसत दिसलीच नसती तुम्हाला.
म्हणजे रोज धुतल्या तरी पण अं, त्यांची अशी चमक नव्हती. आता यांना बिनधुता सुद्धा चमक आहे.
बिनधुता पण चमक आहे.
<laughs> हो.
आता किती दिवसातून धुता जनावर?
आम्ही आज आठ दिवसांनी किंवा चार दिवसांनी थोडंसं पाणी मारायला लागतंय.
हा
अ, गोठ्यात असल्यानंतर मग कसं जास्त भरल्या जात्यात, तरी सुद्धा चमक तर ह्यांची आहे पावडरमुळे आम्हाला चांगला अनुभव आलाय.
हा हा. बर. हा हा हा.
हो.
आणि आता दुधाचा काय अनुभव आहे? दुधाचा दुधाचा काय अनुभव आहे?
दूध दूध
दूध दूध.
दूध
दूध अ,
हा हा.
दूध वाढ आहेच
अगदी घट आहे, त्याच्यावरती लगेच
घट्ट आहे.
फॅट
लेवल.
त्याच्यावर तूप येतं या काढल्यापासून.
होय.
तूप येत.
हो, म्हणजे आता आपण केंड काढलं, धारा काढून झालं की ते ह्याच्यामध्ये आहे ना वरती असं सगळं तूप असतं.
हा हा. हा.
तवंग तवंग
पूर्ण तवंग येतो त्याचा.
हो, आणि खायला पण चवदार आहे.
पांढरं
आ- आम्ही कधी ते दूध खात नव्हतो, चहा पण नव्हतो पेत.
तुम्ही खाता का तूप? हा.
घरचं दूध असून पण नव्हतं कधी करत.
पण हो, नव्ह
घरचं दूध असून कधी चहा दूध कधीच पित नव्हते.
नाही नव्हतं पेत, कशाला
कधी कधी नाही ते असं.
हा, हे पावडर चालू केल्यापासून गाईचं दूध मी आधी खातच नव्हतो, आम्ही कुणीच खात नव्हतो,
खातच नव्हतं.
कोणीच
चहाला
नाही नाही, चहा
नाही.
सुद्धा वापरत नव्हतो.
घरातली घरातली
पण नाही आम्ही पेत नव्हतो तर.
हा हा हा.
तर आम्ही अं, म्हशीचं दूध खायचं बंद केलं, म्हशीचं
आणि गाईचं चालू केलंय.
गाईचं चालू केलं आता.
फॅट वाढलं, फॅट वाढलं.
फॅट वाढली.
चांगली अशी साईज जाड येते
त्या दिवशी दाखवली
हा हा.
हा.
बादल्यावर
गायांचं.
बादले ना.
हा हा हा.
आपल्या म्हशीला जेवढी मला येत नाही तेवढी गायला मला येत.
हो.
गायांना येते.
हा. लाईफ रिपब्लिक मध्ये राहतो, अं, ह्याला अं, हिंजवडी साईडला मारुंजीमध्ये.
हा हा.
तर मी ज्यावेळेस घरी इथून दूध घेऊन जात जातो त्यावेळेस मग एक चार पाच पिशव्या साधारण नेतो.
हम्म हम्म हम्म.
तर त्या दिवशी योगा काय आलं, त्यात अर्धा लिटरची पण पिशवी होती, ती पडली आणि ते मग माझ्या शेजारच्याने उचलून दिलं. तर मग मी काय केलं, ते उचललं आणि आता माझ्या शेजारीच असल्यामुळं मी त्यांना एक पिशवी दिली, म्हणजे दुधाची एक पिशवी दिली.
हा. हम्म हम्म.
आता स- शेजारी राहतात म्हटलं होतं, काय विषय नाही. मग ती पिशवी दिली आणि त्यांच्या लेडीजनी म्हणजे त्यांच्या आईंनी पहिलं माझ्या आईला सांगितलं की दूध ब- बहुत बढिया था, प- ये किसका बे- दूध है?
हा हा.
तर अं, माझी आई म्हटली की "ओ, गाय का दूध है."
हा
तर ती म्हटली हो ही नहीं सकता, क्योंकि ती जरी झाशी सॉरी झारखंडचे आहेत, ते म्हटले ये हो ही नहीं सकता, ये भैंस का ही है.
हा हा. म्हणजे त्यांना विश्वासच बसत नव्हता की गाईचं दूध अ, असं असू शकतं.
विश्वास बसला नाही. नंतर परत त्यांच्या घरातून मला परत निरोप आला की आहे ना आम्हाला दूध तुम्ही चालू करता का.
हा
आता हे त्या डिस्टन्स लांब आहे म्हणून, पण माझा विचार चाललाय की हे सगळं दूध त्या भागामध्ये न्यायचं, हे माझ्या मानसिकतेमध्ये आता.
हा हा. हा बरोबर. बरं बरं. आता.
तर तुम्ही जे दूध आधी द्यायचे आणि आता जे मिल्क चार्जरचं दूध देते ह्याच्यामध्ये काही तुम्हाला प्रतिक्रिया आल्यात?
नाही नाही आहे ना फरक आहे ना, आपल्या गिरायकांना फरक नाही का?
हा, गिरायकांचं
हो.
काय गिराईक काय म्हणतात?
सांगतो तुम्हाला, गिरायकांचं गिरायकांचं सांगतो तुम्हाला. एका वेळेस गायचं म्हशी दूध कमी पडतंय, मग ते आमच्या पोराकडे एका वेळेस गायची पिशवी शि- शिल्लक राहते, शिल्लक वा- मग आम तू काय करतो, मग गायची पिशवी देऊन टाकतो.
हा. हा हा. म्हशीचं दूध समजून
मग
नाही नाही म्हशीचं गायचंच पण गायचं देऊन
गाईचं देतो. हा हा.
शिल्लक
हा
टाकतो म्हशीच्या
हा,
हा हा हा.
गिरायकाला.
हा हा हा.
संपलंय की म्हशी दूध संपलंय, मग
संपल्यावर.
कधी कधी शॉर्ट पडतं कारण विकत घ्यायला
गायची गायची
हा हा,
लागतं ते.
पिशवी देऊ, गायची पिशवी.
बरोबर बरोबर.
मग गिरायक दुसऱ्या दिवशी काय म्हणतंय, ते आम्हाला गायचंच चालू करा.
हा हा हा.
आता दोन तीन चार गिरायकांना आता त्यांनी म्हशीच्या ऐवजी गाईचं
गाय
गाईचं दूध चालू
दूध चालू केलंय आता.
गायचंच गाय
केलंय म्हणजे गाईचं दुधाची क्वालिटी एवढी वाढली, फॅट वाढली.
क्वालिटी म्हणजे त्यांना ते आवडलं ते. म्हणजे आता ठीक
बर बर.
क्वालिटी आवडली म्हणजे म्हशी इतकी त्याला मला येते या.
आहे, आता ती संख्या सव्वाशे ते दीडशे गिरायक आहे, त्यामधले आमचे एक दोन ते तीन गिरायकांनी रिप्लाय दिलेला आहे आता क्वालिटीवरून.
हम्म हम्म हम्म. हा हा, दुधाची क्वालिटी वरून.
म्हणजे ते दूध गायचं दूध म्हशीच्या दुधाच्या ठिकाणी तीन गिरायकांनी तीन चार गिरायकांनी चालू
बर. अच्छा.
रिप्लेस केलं.
केलं.
आम म्हणजे आमचाच अनुभव, आम्ही म्हशीच्या दुधाशिवाय खातच नव्हतो.
बर.
गायचा म्हणजे आम्ही चहा सुद्धा घेत
आणि दुसऱ्याचा कशाला घरचाच अनुभव ना.
घरचाच अनुभव आधी आला.
हम्म
तर आम्ही ते म्हशीचं बाजूला ठेवतो आणि गायचं.
बरं, ते दूध खायला लागल्यापासून तुमच्यात काय फरक जाणवला स्वतःला?
आता आता माझ्या तर
आता त्यांचं वय झाले या,
साठ
हा हा.
पण ते दूध आम्ही तर खातोच.
वय किती सरांचं आता?
साठ
आता साठ आहे.
साठ वय.
साठ
बरं, आता दूध पियायला लागल्यापासून काय फरक पडल पडला त्यांचा?
तरी पण मी म्हणलं की हो फरक आहे की.
काय काय फरक जाणवला?
फरक आहे ना, थकवा येत नाही ना, थकवा थकवा येत आम्ही आता आम्हाला अं, बारा अगदी आठ तास जरी झोपलं तरी अगदी सोळा तास कामच आहे आम्हाला.
थकवा येत नाही, दिवसभर तरतरीत राहत.
ते थकवा थक
हा, म्हणजे आठ तास झोप, सोळा तास काम तरी थकवा नाही.
थकवा नाही आता
झोप पण व्यवस्थित होती आणि दिवसभर तरतरीत राहत.
अगदी अर्धा लिटर तरी दूध आम्ही गायचं.
स्वतः पिता?
हो,
हो.
सकाळ संध्याकाळ पिता का?
सकाळी
सकाळी सकाळी. बर बर. तुम्ही दूध खाता?
हो खाते.
तुम्हाला स्वतःला काय अनुभव आहे?
मला म्हणजे ते दूध पहिलं गायचं म्हणजे चहा करायचं म्हणलं तरी ते पेले जात
हा.
ते लगेच
नव्हता. म्हणजे
चहाच
लक्षात यायचं.
हो नव्हते नव्हते ते दूध बघूनच जे नुसतंच पाण्यागत असायचं ना.
पित नव्हत्या. हा हा हा.
हे दूध म्हणजे म्हशीसारखं सगळं साईबी गटपणा आहे, चवदार तर भातामध्ये इतकं लागतं.
बर बर. हा हा हा.
हो कधी खाल्लंच नव्हतं.
दूध भात खाता?
हो दूध भात पण खाते ते.
बर बर. त्याच तूप काढता का तुम्ही?
हो तूप काढते की.
तूप. गोठ्यामध्ये किती जनावर आहे आता?
आता बारीक
आता
आता पाच आहे
मोठी पंधरा आहेत.
पंधरा आहे.
पाच गाय आहेत, हं.
हा
एक म्हैस आहे, एक
बर बर.
बारीक
हा हा हा.
रेडी आहे.
क्राफ्ट आहे चार, बैल आहेत आमच्याकडं
हो तीन बैल आहेत.
बर बर.
तीन बैल आहे.
हम्म हम्म.
त्यातला एका बैलाचा अनुभव सांगा की आपल्या.
येतो.
बैलाचा अनुभव सांगत होते तुम्ही.
आता ते गोठ्याचा गुण का औषधाचा ते मला
नाही दोन्ही दोन्ही
नाही
सांगता येत नाही.
गोष्टी आहेत त्यामध्ये.
नाही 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 गोठ्याचं कसं आण
एवढा मार्का होता, एवढा जी मार्का होता बाहेर बांधला तुम्ही आता आलाय ना, त्याने उकराय सुरुवात केली.
हा.
हा
दोघांची
हा, कोपऱ्यातलं दाखवलं त्यांनी.
हा हा. घेऊ घेऊ.
त्यांना सुद्धा मारलं होतं असं म्हणजे रोज लहानपणापासून जन्मल्यापासून सांभाळलाय त्याला.
उकराई सुरुवात केली आणि डरकाई सुरुवात केली त्याला. ते आम्ही आंबवान त्याला खाय देतच नव्हतो.
हा
आंबट तर आम्ही थोडा त्याला हात बांधला आणि आपलं पावडर चालू केलं.
हा.
आता काय कसं झालं हे मला नाही सांगता येत, पण तो इतका निहारालाय
नाही, मिल्क चार्जरनी हे होतं.
मिल्क मिल्क
इतका मी त्याला जर झुपलं आऊ झुपलं तर आपण पुरून सोडतो ना, मी मा मधून करायचो आवताच्या आणि आतून खेळा काढायच्या आणि सोडायच्या.
आणि मोठा मुलगाच फक्त त्याला हात लावू शकत होता, हे पण चुकून लावायचे पण नाहीच.
त्या मग त्याचा काय आता काय आता पावडर काय आता काय ते मी म्हणू शकत नाही, पावडरचा गुण आहे का काय गोष्टीचा गुण आहे.
नाही, मिल्क चार्जरनी आहे ना बरं का, मिल्क चार्जरचं आहे ना एक हे म्हणजे बऱ्याच बघा गायामध्ये पण समस्या आहेत की गाया दूध काढताना लाथा मारणे वगैरे,
न्यार आलं ते.
हा
उड्या मारणे. मिल्क चार्जर चालू केलं की त्याचं नॅचरलीच आहे ना शांत येते गाई, किंवा एखादं जनावर कुठलं असेल ते शांत येतं.
म्हणजे आपण एक म्हणतो ना, आता आपण दिवसभर
हा म्हणजे तेच गुण म्हणायचे.
हा.
शांत
दिवसभर काम करतो आपण
शांत आहेच की.
हा लय शांत.
आणि आपल्याला दिवसभर जर जेवायला नाही भेटलं, खायला नाही भेटलं व्यवस्थित, किंवा खाल्लेलं पचलं नाही, अंगी नाही लागलं, तर आपली चिडचिड होती,
चिडचिड चिडचिड चिडचिड.
हो हो
काम करू वाटत नाही, चिडचिड होती, एकदम असं राग राग होतो सगळा. जनावरांचं पण सेम आपल्यासारखंच आहे.
हो
बरोबर.
त्यांना तुम्ही जो चारा टाकताय तो त्यांच्या अंगी नाही लागला, पोट व्यवस्थित भरलं नाही, अपचन झालं, तर ते चिडचिडच करणार आहे, त्रास देणार आहे. पण आता मिल्क चार्जरनी काय झालं, त्याची पचन संस्था सुधारली, खाल्लेला चारा अंगी लागतो, ते तृप्त होतं ना जनावर, खाऊन एकदम तृप्त होता, पोट भरतं व्यवस्थित, पचन होतं, शांत होतं मग जनावर, मग त्याला कुठलीही समस्या राहत नाही.
हा त्याला पहिलं आम्ही आंबवण देत नव्हतो काय नव्हतं.
हा
मामाने सांगितलं तुम्ही काय करा त्याला आंबवण चालू करा, मारू द्या मारलं.
हा हा
आंबवण चालू केलं, त्यात पावडर टाकायला सुरुवात केली.
मिल्क चार्जर.
तेव्हा आठ दिवसात आठ दिवस
गोचिड बिचिड कमी झाली.
हा हा
पार असं वाढून गेलं, कारण त्याला खायला काय म्हणजे दुर्लक्ष आहे त्याच्याकडे, कारण मार्क म्हणून दुर्लक्ष आहे
काहीच नव्हतं.
मार्क म्हणून पाव
त्याला. मग ते आंबवण थोडं थोडं आंबवण चालू केलं,
हा हा
लाईटली त्याच्यामध्ये थोडीशी.
पावडर चालू केली.
हा
अहो एवढं जे नेलं माणूस जाऊन काय मग माणूस असं त्याला गोंधळ तरी ते शिंगाड सुद्धा हलविना
एकदम शांत झाला.
हो.
एकदम.
आधी मारायचं सगळ्यांना.
आवडलंय मार्क, त्या आटेल मार्क त्याला झोपायचं म्हणलं
हा हा
त्यातमध्ये आमच्या घरचंच आहे ना,
तरी दोनच
हा हा
आमच्या गायपासून तर
माणसं.
फक्त त्यांना मग त्यांचा मुलगाच फक्त तो दुधावर गेलाय,
तरी सुद्धा मारायचं.
हा हा एकच माणूस सांभाळू शकत
तोच त्याला हात लावणार
हा
होता, आता सगळे सगळे सांभाळू शकतात.
एकच, म्हणजे हाही त्याला हात लावू शकणार नाही त्याला.
बर बर बर. साधारणतः कोंबडे.
ते एक दीड मै दीड महिना हो झाला असेल किंवा तर कोंबड्या दहा आठ कोंबड्या दोन कोंबड्या आहेत.
म्हणजे विकत आणले होते
हा हा हा
तर त्या आणल्या तेव्हा इतक्या नव्हत्या, पण त्यांना आता काय काय कोंबड्यांना असं चालता येत नाही इतके त्या म्हणजे
ते आता त्या
तब्येत झाली दीड महिन्यात.
तयार झाल्यात. हो तब्येत झाली.
आधी
चाललंय तब्येत झाली.
खात्यात नाही
कधी तब्येत होती त्यांची
नाही नाही
ते
एवढी?
आणल्या तेव्हा तब्येत नव्हती, मी अगदी म्हणजे खरेदी करून आणल्यात त्या कोंबड्या.
तेव्हा लावणी आणल्या होत्या तेव्हा होत्या.
हा हा हा
मग ते आता एक दीड महिन्यापासून तर लई जास्त मोठे मोठे दिसायला लागलेत.
आता ते
त्यांना किती द्या त्या मिल्क चार्जर?
नाही
त्यांना काय ना फक्त
कुठलं नाही नाही, फक्त
शेण
ते शेणात शेणात खात्यात ना त्यात
त्यांच्या शेणातनी जाते ना ते,
हा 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 हा
लय
तो भरडा बिरडा ते जातो शेणात.
हा हा त्याच्यातून त्यांना मिळतं.
हा
हो मिळतंय हो त्याच्यात.
हा, त्यांनी तब्येती चांगल्या झाल्या एकदम.
हो
चांगल्याच झाल्या, चांगल्या लय लय चांगल्या झाल्या.
बर बर.
बकऱ्या
देऊ शकता तुम्ही कोंबड्यांना.
बकऱ्यांना सुद्धा असं म्हणजे अं, शिका ते सर्दी झाली तर त्यांच्या तोंडातनी थोडं थोडं मी.
हा हा ठसका लागायचा.
नाही देतो आम्ही त्याला
हो नाही ती पावडर आम्ही सोडली ना
हा हा हा
की मग
तर ती ठसकायची बंद होत्यात.
पूर्ण आधी ठसकाय लागायचा, आता बंद झाला.
हो हो, अर्ध्यापासून आता बारीक.
हा, म्हणजे जरा काय आजारी पडले ना, आता सध्या आमच्या इथं जनावरांची परिस्थिती अशी आहे की जनावर म्हणजे ते बकरी असो नाही तर गाया असो
हा. हा हा.
काय काय
किंवा ती क्राफ्ट असो, जरा काय आजार झाला वाढला की
हा.
हा.
त्यांना ते डोस फक्त डबल टाकायचा.
हा.
बकऱ्यांना वाटलंच तर थोडंसं चारायचं, म्हणजे थोडक्यात आपली टॅबलेट दिल्यासारखं काम होतं आणि
तर
हा हा.
ते जनावर किंवा ते काय बकरी ओके होऊन जाते.
हम्म, बरोबर आहे ना. म्हणजे राम सर आपल्याला नेहमी सांगता व्हिडिओमध्ये की कुठल्या जनावरांची समस्या आली तुम्ही मिल्क चार्जरचं प्रमाण वाढवा, डबल करा.
हम्म. हम्म.
म्हणजे काय आहे, तुमचं जो काही समस्या असेल ती पूर्ण लगेच संपून जाईल.
ते महाग जरी असलं तरी त्याचा आम्हाला महाग वाटतच नाही. त्यामुळे हजारो
हा हा.
नाही नाही, आणि मस्टड्या म्हणजे आता ह्या गायला
रुपये आज दवाखान्यात
या
मस्टड्या, त्या पलीकडच्या गायला.
हा पलीकडे.
पलीकडच्या गाईला.
हो, असं म्हणजे कधी आठवड्यात एखादबार जर मस्टड्याचे वाटलं, सूज आली तरी आम्ही ते पावडर देतो.
हा हा. हा हा.
म्हणजे दोनशे ग्राम एकदम दोन दिवस द्यायची आपली.
एकदम देता,
हो, तरी सुद्धा ते मस्टडे जातोय अहो. हो
पूर्ण क्लिअर होऊन जातो,
हा, जरी
हो, जातोय.
काहीच समस्या येत नाही.
मस्टडीत जरी आला वाटला
हा.
हा.
तरी ती पावडरचा डोस फक्त डबल करायचा, परत
म्हणजे हो, म्हणजे डॉक्टर
पूर्ण क्लिअर होतो.
जाता येते.
बोलवायच्या ऐवजी आपण ती पावडर देऊन ते बरा होतोय, आम्ही अनुभव घेतलाय.
पूर्वी मस्टडीज झाला ना तर डॉक्टरना बोलवायला लागायचं.
हा.
हम्म.
साधारण बाराशे रुपये ते माझ्या जवळचे डॉक्टर असल्यामुळं, त्यांना ट्रॅव्हलिंग थोडंसं लांब असल्यामुळं तर बाराशे रुपये सरासरी खर्च यायचा.
हम्म हम्म हम्म. हा. हा.
हा, आणि सरासरी डॉक्टर मस्टडीजच्या ट्रीटमेंटला अडीच ते तीन हजार रुपये घेतात
घेतात एका
घेतात
घेतात घेतात घेतात.
ट्रीटमेंटला.
आता
हे काय
हा, बरोबर बरोबर.
आम्ही आता गोट्यावरच आहे ना. आता हिला मध्यंतरी परत जरा मस्टडीचं वाटलं नाही बोलवलंय डॉक्टर आम्ही, मिल्क चार्जर फक्त डोस वाढवला आणि ओके झाली.
मिल्क चार्जर वाढवलं. हा.
तिसऱ्या किती गणू तिसऱ्या दिवशी परत ओके ओके.
हा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ओके.
तिसऱ्या दिवशी फरक पडला
मी याला म्हटलं काय डॉक्टर का नाही बोलवायचं, नको म्हटलं राहू द्या मामा. म्हणजे आमचे सगळ्यांना कॉन्फिडन्स आला आता गोट्यावर.
पूर्ण. हा हा.
तिला झाला परत त्याच्यानंतर आता दोन्ही लास्ट टाइम दोन्ही वेळेस जरा मस्टडीच्या वाटले तिला आणि कुणाला आता हिला ना, हा हिला
हा, हे
हा
नाही, म्हणजे लास्ट दोन्ही टाइम आम्ही ना डॉक्टरांना बोलवलं नाही, फक्त डोस डबल केले.
डॉक्टर बोलावले.
हा हा. बर बर. म्हणजे पोषणातून तुम्ही आजार बरा केला.
हा, म्हणजे आता हाय रिअलिटीच आहे ना, समोरच आहे.
बरोबर आहे, बरोबर.
कशाला आता आमचं शेजारी एक पलीकडं एक आहे, तर त्यांना त्यांचं त्यांचे काय गायलाच का केला ना आपण,
हा हा.
हा, गायला गायला.
हा गायला मग एक बकेट तिकडं पाठवलीत, म्हणजे आमच्या बाच्याने तिकडं पाठवली आपल्या बरोबरची, मग ती बकेट पाठवली, दुसरी बकेट नेली आणि परत नंतर त्याची बकेट संपणार आहे म्हणून त्यांनी दोन बकेट स्टॉकला कमी पडेल म्हणून त्या उचलल्या बकेट आमच्या आम्ही आमच्या स्टॉकला आणलेल्या त्या दोन बकेट, चार बकेट त्यांच्याकडे गेल्यात एका महिन्यामध्ये.
हा हा. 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 हम्म हम्म हम्म.
म्हणजे त्याला त्यांना फरक आल्याशिवाय आहे का ते?
बरोबर बरोबर.
आता ठीक आहे, आम्ही गोठ्यावर वगैरे त्यांच्या गेलेलो नाहीये.
त्यांना
एक शेजारीच आपनाव्यांच्या इथं आपनाव्यांच्या,
ठीक आहे, ठीक.
हो हो.
हा, तर त्यांच्या इथं चार बकेट गेल्यात.
बर बर.
म्हणजे गेल्या एक तारखेपासून ते आज एकोणतीस तारीख आहे, म्हणजे चार बकेट त्यांच्या गोठ्यावर गेल्यात, म्हणजे त्यांना फरकच आहे ना.
हा हा. हम्म हम्म हम्म. हा हा.
आणि त्यांनी खुल्लं खुल्लं सांगितलंय त्यांची गाय जवळजवळ एक थान बंद झालतं ते, हा बंद होतं.
पूर्ण.
म्हणजे त्यांचा आता अनुभव त्यांच्या संग शेअर केला पाहिजे तो खरं तर, पण त्यांनी आम्हाला सांगितलं.
हम्म हम्म.
पण ज्या अर्थी एका महिन्यात आमच्या गोठ्यावरचे चार बकेट तिकडे गेले म्हणजे याचा अर्थ त्यांना फरकच आहे.
फरक पडलाय.
आता ते अनुभव तेच सांगू शकतील आम्ही सांगण्यापेक्षा.
ठीक आहे, ठीक आहे. घेऊ.
मग मिल्क चार्जरचा आपला उद्देश असा होता की जेणेकरून पचन संस्था सुधारली जनावरांची तर ते शेण बाहेर पूर्ण पचून येणार, गोअमृत तयार होणार, ते ते पूर्णपणे पचून बाहेर ज्यावेळेस पडतं त्याच्यामुळे त्याचं एक ते दीड महिन्यात पूर्ण चहा पावडर सारखं खत तयार होतं आणि ते खत आपल्या पिकासाठी, शेतीसाठी एकदम डायरेक्ट संजीवनीच आहे.
बोलताय आम्ही आणि सदरा पण
नवीन पिकं एकदम छान येतं त्यांनी. म्हणजे ह्याचा फायदा असा आहे, शेतीला फायदा, जनावरांना फायदा
शेतीला पण हो.
अहो सगळ्यांना समृद्ध, सगळ्यांना, माणसासकट सगळ्यांना.
आणि त्याच्या मिल्क चार्जर दुधातून माणसांना पण फायदा,
अगदी त्या खता म्हणजे त्या ख- गाईच्या शेणापासून अगदी कोंबड्यांना सुद्धा, कोंबड्यांना सुद्धा फायदा,
कोंबड्याला बकरा बकऱ्याला पण हा म्हणजे शेणापासून.
सगळ्यांना फायदा.
सगळ्यांनाच फायदा.
ठीक आहे, खूप सुंदर अनुभव आहे सर तुमचा. परत
मी चिंतामणी सोंडकर. तसं माझं गाव मूळ तांबाड आहे, पण ह्या इकडं गोठ्यावर भाच्यांच्या ह्याच्यामध्ये मी बहिणीच्या ह्याच्यामध्ये पूर्ण लक्ष देऊन मी इथं असतो. माझा इथं पूर्ण वेळ मी जो काय असतो बाहेरचा जो राहिलेला वेळ तो मी इथंच घालवतो.
हम्म हम्म.
मग त्याच्यामुळे मला त्याची आवड होती आणि त्या आवडीमध्ये हे जे मिल्क चार्जरचं जे मी युट्यूबवर वगैरे पाहिलं होतं रामसरांचं, आणि मग त्यानंतर मग हे प्रयोग सगळे मी इकडं करण्याचे प्रयत्न केला आणि मग त्यातून मला हे रिझल्ट पाहायला मिळत गेले.
बर. हम्म.
मग ते दररोज नोटेड होत गेले की आज ह्या गायीला हा फरक पडला, त्या गायीला तो फरक पडला, त्या जनावराला तो फरक पडला, खोंडांना तो फरक पडला.
हम्म. हम्म.
आणि मग हे सगळं दररोजचा माझा इथला दोन दिवसाला इथली माझी विजिट असते, दोन या तीन दिवसाला मी कधी कधी राहतो इथं, म्हणून ह्यातला इंटरेस्ट वाढत गेला. आणि म्हणून मी आता मिल्क चार्जर म्हणजे ठीक आहे, जरी मी शहरामध्ये राहत असेल तरी शहरामध्ये आम्हाला काय दूध येत होतं तर त्यापेक्षा आता इथून काय माझ्या घरी दूध जातंय हे मला आज महत्वाचं आहे.
बरं बरं. हम्म हम्म हम्म. बरोबर. हा हा.
आणि हेच दूध मलाच नव्हे तर सर्वांना हेच जावं, हा समाधान वाटतं.
म्हणजे तुम्हाला एक समाधान वाटतंय की तुमच्या हातून एक चांगली गोष्ट घडते आणि चांगलं दूध तुम्ही समाजापर्यंत पोहोचवताय.
पोहोचवायचं.
बर, तुम्ही
आता त्या.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा न मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट अकरा सेहेचाळीस,
ज्या शेतकऱ्यांना मिल्क चार्जर पाहिजे असेल त्यांनी चिंतामणी सरांना संपर्क करा. भोर तालुक्यातल्या किंवा नसरापूर ह्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्याकडं मिल्क चार्जर अवेलेबल होईल आणि कुठली समस्या आता आपल्या गोठ्यामध्ये राहणार नाही.
वेल्हे तालुका.
एकदा मिल्क चार्जर वापरून बघा आणि तुमचा गोठा जो आहे तो रोगमुक्त आणि समस्यामुक्त करा आणि आनंदी वातावरण तुमच्या गोठ्यामध्ये ठेवा. धन्यवाद.